तर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तुम्हाला भेटायला आले, त्यांनी 3500 रुपये अंतिम बाजारभावाची मागणी केलेली आहे. काय कारखान्याची भूमिका असेल?
प्रथमतः मी या ठिकाणी शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी आले त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं स्वागत करतो. जिल्हा संघटक अंबादास शेठ हांडे असतील, तालुका अध्यक्ष संजय शेठ भुजबळ असतील, त्याचबरोबर अजित नाना असतील, त्याबरोबर संभाजी नाना असतील, सचिन भाऊ असेल, त्याचबरोबर आमचे सहकारी जालू नाना असतील, जालूदादा असेल आणि ही सगळी मंडळी खरं तर या ठिकाणी आलेत. सातत्याने खरं तर कारखान्याच्या संदर्भामध्ये एक दक्षतापूर्वक शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेम, त्याचबरोबर कारखान्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने चालू आहे, कशा पद्धतीने नाही, याचं बारीक लक्ष खरं तर शेतकरी संघटनेचं असतं. आणि वेळोवेळी माझ्यासारख्या तरुणाला सुद्धा मार्गदर्शन करायचं काम शेतकरी संघटना करत असते. ज्या ठिकाणी चुकतं त्या ठिकाणी हक्काने येऊन कान पकडणं आणि त्या हक्काने सांगणं हे सातत्याने संभानाना वगैरे हे सगळे मंडळी करत असतात. आणि आज सुद्धा ते निवेदन घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. निवेदनामध्ये त्यांनी 3500 रुपये अंतिम बाजारभाव द्यावा अशी त्यांनी विनंती केलेली आहे. नक्कीच मला या निमित्तानं शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांना या निमित्तानं आव्हान करायचं का कारखान्याने सातत्याने एक चांगल्या प्रकारचा बाजारभाव देण्याचा प्रयत्न इथून मागच्या काळात सुद्धा केलेला आहे आणि नक्कीच यावर्षी सुद्धा चांगला बाजारभाव कारखाना अंतिम टप्प्यामध्ये देईल. आता सुरुवातीला आपण 2620 रुपये ही पहिली उचल या ठिकाणी दिलेली आहे. ज्यावेळेला कारखाना बंद होईल त्यावेळेला दुसरा हप्ता आणि दिवाळीला आपण तिसरा हप्ता शेतकऱ्यांना दिवाळीसाठी देत असतो. नक्कीच मला असं वाटतं का एक चांगला आदर्श कारखाना या आपला महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. अनेक पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाले. सर्व संचालक, शेतकरी, सभासदांचं खरं तर योगदान आहे, त्यामुळं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. बाजारभावाच्या बाबतीत कुणी काळजी करू नये अशी माझी शेतकऱ्यांना या निमित्तानं आव्हान राहणार आहे. चांगला बाजारभाव कारखाना आपला अंतिम टप्प्यामध्ये दिल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं मी शेतकरी संघटना आणि सर्व शेतकऱ्यांना या निमित्तानं सांगतो. सातत्याने बऱ्याच दिवसापासून होतं का कारखान्याचा ऊस तोड लेट होतीये. नक्कीच मी या निमित्तानं दिलगिरी व्यक्त करतो की एकाच हंगामामध्ये आपण कारखान्याचं एक्सपान्शनचं काम पण करतोय आणि ट्रायल पण घेतोय आणि ऊस पण हार्वेस्टिंग पण करतोय. ते एकाच सीझनमध्ये करतो. अनेक कारखान्यांनी ज्या ज्या वेळेला एक्सपान्शन केलं तर 2-2, 3-3 वर्ष लागले, ट्रायलला सुद्धा 1-1 वर्ष, 2-2 सीझन जातात. परंतु एकाच सीझनमध्ये आपण काम पण करतोय आणि ट्रायल पण घेतोय. त्यामुळे ह्या वर्षी थोडंसं नाही म्हटलं तरी ऊस तोडायला थोडासा लेट होतोय, परंतु आज गेले 4-5 दिवसापासून आपण जवळपास 8,000चं क्रशिंगचं हार्वेस्टिंग करतोय आणि 6,000च्या प्लस आपला कारखान्याचं गाळप क्षमता आता या निमित्तानं चालू आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये जात असताना नक्कीच आपण 7,500-8 हजारापर्यंत ट्रायल पूर्ण करणार आहोत. परंतु मी नक्कीच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगाल की यावर्षी जरी आपल्याला त्रास झाला असेल तर भविष्यात 5-25 वर्ष तरी आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. पुढच्या सीझनला पहिल्या दिवसापासून आपण 7,500-8 हजारांनी आपला कारखान्याच्या क्रशिंग चालू करणार आहोत आणि कुठल्याही प्रकारचा कारखान्यातला ऊस गाळपासाठी उशीर होणार नाही, हे एक या निमित्तानं मी तुम्हाला नमूद करतो.
शेतकरी संघटना म्हणते विघ्नहरचा कारभार चांगला आहे, जिथं काही चुकत असेल तिथे त्यांना आम्ही सांगत असतो. तुम्ही पण म्हणते संघटनेचे आमचे संबंध चांगले आहेत. संघटनेचं म्हणणं असं आहे की आम्ही काय सवतीची मुलं नाही, विघ्नहरची निवडणूक पुण्यात आहे, आम्हाला सोबत घ्यावं, कारखान्याची निवडणूक बिनविरोध करावी.
सगळ्यात महत्त्वाचं का निवडणूक अजून लागलेली नाही. ज्या वेळेला निवडणूक लागेल आणि आपण ज्या वेळेला कारखान्यात येतो त्यावेळेला खरं तर राजकीय जोडे बाहेर ठेवून येतो. आज कारखान्याच्या प्रिमायसेसमध्ये आपण बोलतोय, ज्यावेळेला निवडणूक लागेल त्यावेळेला शेतकरी संघटनेला विश्वासात घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून मग पुढची रणनीती ठरवली जाईल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आपल्याला एक निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत, बाबा वारस नोंदी व्हाव्यात किंवा उसाला बाजारभाव जास्तीत जास्त मिळावा, कसं पाहता?
नक्कीच आत्ताच अध्यक्षांनी या ठिकाणी नमूद केलं की कारखाना आपलं विघ्नहर पहिला एक उचल म्हणून देतो, नंतरची दुसरी उचल देतो आणि तिसरा अंतिम बाजारभाव देतो. आत्ताच अध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने आपली एक कायमस्वरूपीची आपण एक परंपरा आहे. परंतु त्यांना कदाचित माहीत नसेल म्हणून त्यांनी अंतिम बाजारभाव जाहीर करावा असं प्रभाकर बांगर यांनी निवेदन दिलं. तर त्यांना माझी विनंती राहील की अशा प्रकारे आम्ही बाजारभाव देत नाही. 3 टप्प्यामध्ये शेवटला दिवाळीमध्ये अंतिम हप्ता आम्ही त्या ठिकाणी देतो. दुसरा भाग त्यांनी असं सांगितलं का शहर वारसदार, तर आम्ही कायम जे जे लोक वार्षिक सभेमध्ये सातत्याने सांगत असतो, जे कुटुंबातली व्यक्ती मयत झालेली आहे त्याच्या वारसदारांनी त्यांचे शेअर ट्रान्सफर करून घ्यावे, मृत्यूचा दाखला, संमतीपत्र, सातबारा आणि काही कागदपत्र लागत असतील ती कारखान्यावरती घेऊन यावे. त्यांचे ट्रान्सफर करून द्यायची जबाबदारी आमची संचालक मंडळाची असणार आहे आणि त्यांनी ती प्रोसेस जर केली तर काय अडचण नाही.
कारखान्याची ज्यावेळेस प्रारूप यादी प्रसिद्ध झाली, मतदार यादी, तसं मैताची नावं कमी करावं अशी शेतकरी संघटनेने मागणी केली. शेतकरी संघटनेच्या मागणीला यश आलं. जवळजवळ 3000च्या आसपास नावं कमी पण झालेली आहेत. शेतकरी संघटनेच्या यशाबद्दल काय सांगा?
नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. तर शेतकरी संघटना जो काय म्हणजे निर्णय घेतला किंवा त्यांनी ते हेअरिंग झालं, त्याच्यामध्ये मैताचे दाखले त्यांनी काय 200 250 दाखले आणले होते आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना तर त्यांनी जो काय शेतकरी संघटना वाटला तो स्वागतार्ह आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही केली. आम्हाला जर करायची नसती तर वेगवेगळे कागदाचा खेळ पण केला असता किंवा ह्या गोष्टी कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न पण आम्ही केला असता, पण अशा प्रकारचं कुठलं केलं नाही. त्यांनी जो निर्णय घेतला त्याचं आम्ही स्वागत केलं आणि मतदार यादीतून जवळपास 2600 मतदार आम्ही त्या ठिकाणी कमी केले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.